Sagar वेवने आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये PFAS या उत्पादनाबाबत एक व्हिडिओ पब्लिश केला आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला बोलून घेतलं. मात्र ऑन स्क्रीन प्रतिक्रिया देण्यासाठी त्यांनी नकार दिला, टाळाटाळ केली. मात्र off screen, off the record त्यांनी जी माहिती सांगितली आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मी सुनील साळवी, आपण पाहतात SagarWave. मित्रांनो, PFAS ह्या घातक रसायनासंदर्भात पहिल्या व्हिडिओमध्ये आम्ही वस्तुस्थिती आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर कंपनीचे HR डिपार्टमेंटचे पाटोळे सर यांचा हवाला देत, यांचा संदर्भ देत त्यांनी सांगितलेली माहिती मी आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यांना विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची त्यांनी जी उत्तरं दिलेली आहेत ऑफ स्क्रीन ऑफ the रेकॉर्डमध्ये ती आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतो. माझा पहिला प्रश्न त्यांना असा होता की कंपनी PFAS उत्पादन करते की नाही, तर या प्रश्नावर त्यांनी असं सांगितलेलं आहे की कंपनीने जून 2025 सालापासून PFAS या केमिकलचा वापर करून उत्पादन करायला सुरुवात केलेली आहे. माझा दुसरा प्रश्न त्यांना असा विचारला आहे, मी त्याचं विघटन, त्याचं नष्ट तुम्ही कशा पद्धतीने करता, तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की टँकरने जे काही वेस्ट असतं ते वेस्ट आम्ही तळोजामध्ये पाठवतो आणि 1000 डिग्री सेल्सिअसवर ते नष्ट होतं. तिसरा प्रश्न त्यांना असा विचारला की तुम्ही हा जो लिलाव घेतलेला आहे तो खरा आहे की नाही, तर त्याच्यावर सुद्धा त्यांनी असं सांगितलं की 100% इटलीच्या सरकारने हा लिलाव तिथे पुकारलेला होता आणि ते टेक्निक, ते पूर्ण माहिती, पूर्ण तंत्रज्ञान, पूर्ण सामग्री आम्ही खरेदी केलेली आहे. मात्र त्याचा तपशील त्यांनी अधिकृतपणे सांगण्यास नकार दिलेला आहे. या कंपनीमध्ये, ही जी कंपनी आहे लक्ष्मी ऑर्गॅनिक, या कंपनीने हे सगळं टेक्निक खरेदी केलेलं आहे. या कंपनीची एक उपकंपनी आहे, तिथे 2 प्लांट सुरू आहे. मी ज्या जागेवर उभा आहे तिथे 2 प्लांट सुरू आहेत आणि त्या ठिकाणी उत्पादन केलं जातं. ही 100% बातमी सत्य आहे. पालकमंत्री उदय सामंत, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी जरी माहिती सांगितलेली असली तरी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या नावाचा हवाला देत, त्यांच्या नावाचा संदर्भ देत ही पूर्ण माहिती सांगितलेली आहे की काही अंशी जून 2025 सालापासून उत्पादन सुरू झालेलं आहे, 100% उत्पादन सुरू झालेलं आहे. त्यांच्या या माहितीवर मी त्यांना प्रश्न विचारला, मग कोकणाची जनता बाधित होणार नाही का, तर त्यांनी असं सांगितलं आहे की हे जे वेस्ट आहे ते वेस्ट जर नदीद्वारे, भूगर्भाद्वारे जर मानवी शरीरात गेलं तर तो बाधित होऊ शकतो किंवा जे काय आजार आहे ते होऊ शकतात, मात्र आम्ही ते नष्ट करतो. तर या माहितीच्या हवाले, या माहितीच्या आधारे एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की या लक्ष्मी ऑर्गॅनिक कंपनीमध्ये 100% PFAS या घातक केमिकलचा, फॉरेव्हर केमिकलचा वापर करून उत्पादनं केली जातात. ही गोष्ट 100% सत्य झालेली आहे. सागर वेव्हच्या माध्यमातून आम्ही दर्शकांना ही माहिती अधिकृतपणे सांगतो. HR डिपार्टमेंटचे पाटोळे यांनी ही माहिती दिलेली आहे, कंपनीच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे. ही माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे कोकणी जनता किती आवाज उठवेल आणि हा प्रकल्प सुरू राहील की नाही हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. सागर वेव्हसाठी सुनील साळवी, लोटे, चिपळूण.